हॅलो फ्रेंड्स, सर्वांना नमस्कार. Advance M P S C मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मी pramod wadavkar आपल्यासाठी घेऊन येत आहे आजचा नवा व्हिडिओ. मित्रांनो, आपण Advance M P S C वर राज्यसेवा मुख्य परीक्षेमधील सर्वात दुर्लक्ष झालेला घटक तो म्हणजे Marathi-English Descriptiveचा पेपर आणि या पेपर बद्दलच आपण एक सिरीज सुरू केली आहे. त्याबाबतचा इंट्रोडक्शनचा व्हिडिओ आपण ऑलरेडी टाकला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो कृपया बघून घ्या, कारण त्या व्हिडिओमध्ये आपण विषयाची पूर्ण ओळख, मार्किंग पॅटर्न कसा आहे, नक्की कोणते घटक समाविष्ट आहेत, पर्टिक्युलर विषयामध्ये मागच्या वर्षी टॉपर कसा होता, किती मार्क मिळाले होते आणि ओव्हरऑल त्या विषयाचं तुम्हाला क्लास वन किंवा तुम्हाला पोस्ट मिळण्यामध्ये किती वाटा आहे याबद्दल आपण बोललो होतो. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा. आजच्या व्हिडिओचा विषय आहे की मी लिहू कसं, लिहायला सुरुवात करू कशी, कारण खूप साऱ्या विद्यार्थ्यांना डाऊट हाच असतो की नक्की लिहायला सुरुवात कुठून करू आणि कशी करू. मित्रांनो, लेखन हा असा प्रकार आहे की तुम्हाला तुमच्या एक्झामसाठी तर महत्वाचा आहेच, पण तो ओव्हरऑल तुमची पर्सनॅलिटी डेव्हलप व्हायला, तुम्हाला मुलाखतीमध्ये मार्क मिळवण्यासाठी पण खूप महत्वाचा घटक ठरतो. तर आज आपण पर्टिक्युलर पेपर डिस्क्रिप्टिव्ह पेपर बद्दल बोलूया की तुम्हाला तिथे लेखनाची कशी उपयुक्तता होऊ शकते. तर बघा, आपल्याला डिस्क्रिप्टिव्ह पेपरमध्ये म्हणजे मराठी आणि इंग्लिश मिळून एसे आहे, प्रेसे आहे, सारांश लेखन आणि ट्रान्सलेशन आहे. तर ओव्हरऑल ह्या तिन्ही घटकांमध्ये तुम्हाला लिहायचंय, म्हणजे निबंध तुम्हाला तुमच्या भाषेत लिहायचा आहे, सारांश दिलेल्या पॅसेजचा पण तो तुम्हाला तुमच्या भाषेत ट्रान्सलेट म्हणजे तुमच्या भाषेत तो समराईज करून वन थर्ड करून लिहायचा आहे, आणि जे ट्रान्सलेशन असतं दिलेलं मराठी आणि इंग्लिशचं तर ते सुद्धा तुम्हाला तुमच्याच भाषेत लिहायचं आहे. तर या तिन्ही घटकांमध्ये लेखन हे खूप महत्वाचा फॅक्टर आहे. लेखन महत्वाचा घटक असल्यामुळे तर तुम्ही आता ते लेखनाची सुरुवात केली पाहिजे. तर सुरुवातीला प्रश्न पडेल आपल्या सर्वांना की नक्की मी लिहू कसं, कुठून सुरुवात करू. तर लेखनाचा एकच मूळ मंत्र आहे, ते म्हणजे तुम्ही डायरेक्ट लिहायला घेणं, विचार न करता लिहायला घेणं. तुम्हाला जे सुचतंय, तुम्हाला जे आठवतंय, तुम्हाला जे समोर दिसतंय, तुम्हाला जे वाटतंय ते लिहिलं पाहिजे. कारण माणसाने जर लिहायला सुरुवातच नाही केली तर नक्की त्याला कुठे अडथळे येतात किंवा काही अडचणी येऊ शकतात हे कसे कळेल बरं. ज्येष्ठ कादंबरीकार ना सी फडके म्हणतात की तुमचं लेखन हे गुळासारखं असलं पाहिजे. गुळ कसा गोड असतो आणि त्याला मुंग्या चिकटतात, मुंगळे लागतात आणि ते एवढे चिटकून बसतात की ते त्यांचं म्हणजे तो गोडवा त्यांचा सुटत नाही तिथून. तसंच हे लेखन लेखन हा प्रकार असला पाहिजे की वाचकाने एकदा तुमचं वाचायला घेतलं ना लिहिलेलं तर त्याला ते असं सोडून जाता वाटता कामा नये. म्हणून लेखन हे आपलं सुधारलं पाहिजे. मग त्याचीच सुरुवात म्हणून तुम्ही फक्त डायरेक्ट पेन उचलायचा आणि लिहायला घ्यायचं. कुठलाही एखादा शब्द घ्या आणि लिहायला सुरू करा. पर्टिक्युलर मी निबंधाबाबतीत म्हणेल की निबंधाची डेफिनेशन ही निबंध ह्या शब्दामध्येच आहे. निबंध, कसलेही बंधन नसणारा हा लेखन प्रकार.
साहित्य प्रकारामध्ये हा मोडतो. तर कोणतेही बंधनं न ठेवता तुम्हाला दिलेल्या टॉपिकबद्दल एक्सप्रेस व्हायचंय, तुम्हाला लिहायचंय आणि ती बंधने तुम्ही सुरुवातीला न पाळता, आता ठीक आहे एक्झामसाठी आपण लिहिणार आहोत, त्याची बेसिक्स काही नियम आहेत, पण ते नियम सध्या समोर जर ठेवले तर कदाचित तुम्ही तेवढे एक्सप्रेस होणार नाही. मग आता सुरुवातीला आपण या सिरीजचा उद्देशच हा आहे की तुम्हाला हळूहळू प्रत्येक घटकाबद्दल एक चांगली अंडरस्टँडिंग, तुमचा चांगला कॉन्फिडन्स वाढण्यासाठी आपण बेसिक घटक सुरुवातीला घेत आहोत. ऍक्च्युअली एक्झाममध्ये एसे कसा लिहायचा वगैरे ह्यावर तर बोलणारच आहोत. एसेचे प्रकार कसे असतात, टॉपिक कसा डिकोड करायचा किंवा टॉपिक चूज पण कसा करायचा आणि पर्टिक्युलर स्टोरीज कशा लिहायच्या, कोट्स कसे वापरायचे, हे सगळं आपण पुढच्या व्हिडिओजमध्ये घेणार आहोत. पण सध्याचा मेन मोटिव्ह आपला हा आहे की तुम्हाला लिहिता आलं पाहिजे. आणि लिहिता कसं आलं पाहिजे, काही नाही, एखादा कीवर्ड घ्या आणि डायरेक्ट लिहायला सुरुवात करा. उदाहरणार्थ मराठीमध्ये मी सांगेल की समजा आता फॅन शब्द घ्या, एकच शब्द फॅन, आणि याबद्दल तुम्हाला जे वाटतंय ते लिहून काढा. जसं की आता मी फॅनबद्दल थोडंसं तुम्हाला सांगतो की फॅन काय, फॅन हवा, हवेचं माध्यम आहे, म्हणजे हवा आपल्याला मिळते, घरामध्ये फॅन लावतो, फॅन भिंतीला लावलेला असतो, फॅन खाली असतो, फॅन फॅन सिलिंग फॅन असतो, फॅन अजून कुठे असतो, मोटरमध्ये फॅन असतो, गाडीच्या इंजिनमध्ये फॅन असतो, गाडीला कुलिंग इफेक्ट म्हणून फॅन असतो, एसी मध्ये पण फॅन असतो. अजून फॅन कुठे असतो? तर फॅनचा मेन मोटिव्ह काय, फॅन हा निर्जीव असतो. निर्जीव असून पण आपल्याला एक सजीवतेचा, जिवंतपणाचा उदाहरण म्हणून आपल्याला पाहता येतं त्याकडे. फॅन अजून काय असतो, तर फॅन निवडणुकीमध्ये एक चिन्ह म्हणून पण काम करतो. एखाद्या उमेदवाराला जीवन देण्याचं, एखाद्या उमेदवाराची ओळख म्हणून, एखाद्या उमेदवाराची ओळख म्हणून सुद्धा मतदारांना मतदान करण्यासाठी फॅन उपयुक्त ठरतो. फॅन काय करतो, तर फॅन हा तीन पा तीन पाते असणारा किंवा अनेक पाते असणारा फॅन हवा देतो. बघा, असे खूप सारं वेगवेगळं फॅन बद्दल बोल, अजूनही खूप सारे, खूप लोक फॅनवर कविता पण करतात, फॅन, पंखा, अजून त्याला इतर काही शब्द असतील. तर हे झालं एका शब्दाबद्दल मी बोललो. असे अनेक शब्द तुम्ही घेऊ शकता आणि तुम्हाला जे वाटतं तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही डायरेक्ट नोट डाऊन करू शकता. सुरुवातीला कुठलेच न्यूनगंड ठेवू नका की माझी भाषा एकदम बोली भाषा आहे का प्रमाण भाषा आहे, नक्की कुठल्या भाषेत मी लिहू, हा न्यूनगंड अजिबात ठेवू नका. कारण तुम्ही जर तो न्यूनगंड ठेवला तर तुम्ही लिहिणार नाहीत, आणि तुम्ही जर लिहिलं नाही तर ओव्हरऑल शंभर मार्काच्या पेपरबद्दल तुमची एक थोडीशी वेगळी कन्सेप्ट तयार होईल मनामध्ये की जी ॲक्च्युअल आपल्याला एक्झाममध्ये डेव्हलप करायची आहे. तर हा कोणताही न्यूनगंड ठेवू नका. तसेच अजून दुसरा घटक म्हणजे की तुमचं हस्ताक्षर कसं आहे किंवा तुम्हाला व्याकरणाचे नियम माहिती आहेत का, ह्या गोष्टी सध्या लक्षात घेऊ नका, कारण हस्ताक्षर वगैरे ही गोष्ट कशी तुमची प्रॅक्टिसने सुधारणार आहे. किंवा आता जसं की आपण शालेय जीवनामध्ये आपलं हस्ताक्षर बऱ्यापैकी सुधारतं, आताचा जो काळ आहे त्यामध्ये शक्यता थोडी कमी असते, पण थोडंफार सुधरू शकतं. तर त्या गोष्टींकडे जास्त लक्ष न देता फक्त तुम्ही लिहायला घ्या कोणताही टॉपिक, आणि लिहायला असं घ्या की तुम्हाला रॅन्डम काही समोर एखादी गोष्ट दिसेल ना, म्हणजे घर दिसलं तर घराबद्दल तुम्हाला जे वाटतं ते लिहून काढा. मग एखादी कविता तरी सुचली तरी चालेल, तुम्ही लिहून काढा बिंदास. किंवा असंही करू शकता की तुमच्या घरामध्ये आता म्हणजे कोविडचा काळ असल्यामुळे खूप लोक घरी आहेत आपापल्या, आणि काही लोक समजा बाहेरगावी प्रिपरेशन करतात, तर असं करू शकता की एखादा शब्द तुमच्या मित्रांना द्या, तुमच्या घरात जे लहान मुलं आहेत समजा जे शाळेत वगैरे जात आहेत तर त्यांना असाच एक कीवर्ड द्या आणि त्यांना म्हणा की याबद्दल तुम्हाला काय वाटतं, दहा शब्द म्हणजे दहा सेंटेन्समध्ये सांगा. तर बघा त्यांच्याकडनं कसे वेगवेगळे म्हणजे कीवर्ड्स येतील किंवा वेगळी वाक्य येतील, आणि त्या त्यावर विचार करा की एका शब्दाला किती डायमेन्शन्स असतील, किती फाटे फुटतील. म्हणजे एका शब्दाला तीनशे साठ अंशामध्ये जरी तुम्ही विचार केला ना तरी तेवढे विचार तुम्हाला मिळू शकतात. तर ही असते विचार करण्याची आणि लेखनाची ताकद. जेव्हा तुम्ही लिहायला घ्याल ना तेव्हा ऍक्च्युअल तुम्हाला कळेल की या टॉपिकबद्दल तुम्हाला खूप सारं सुचतंय आणि तुम्हाला लिहायची एक आवड निर्माण होईल. ओव्हरऑल लेखन प्रक्रिया अशी आहे की तुम्ही फक्त विचार करून ती सुधारणार नाहीये. म्हणजे विचार मनामध्ये येतो आणि तो तुमच्या मनामधून तुमच्या हाताने पेन रूपी तो तुम्ही जेव्हा कागदावर उतरवताना तो एक कॉन्क्रीट विषय बनतो. फक्त मनामधले विचार जर मनातच ठेवले तर ते कदाचित साचून त्याचं डबकं होईल, आणि ते डबकं साचल्यानंतर तुम्हाला माहिती ना की ते पाण्याचा सुद्धा एक दुर्गंध यायला लागतो. आणि जेव्हा एखादं वाहतं पाणी असतं, खळखळत नदी कशी खळखळत वाहते तसे विचार आपले खळखळत वाहिले पाहिजेत आपल्या मनामधून, आपल्या पेनामधून, आपल्या पेपरमधून, आणि ते पेपरवर उतरले पाहिजेत. तर हे झालं लेखनाबद्दलची एक सुरुवात. आणि या सुरुवातीचाच पुढचा टप्पा म्हणजे बघा, समजा आता तुम्हाला एक एखादा कीवर्ड दिला, जसं मी फॅनबद्दल बोललो, समजा आता उदाहरणार्थ मी पाण्याबद्दल बोलेल, एक पाण्याबद्दल थोडेसे काही वाक्य बोलूया. जसं पाणी, पाणी दिसलं की माणसाला तहान लाग म्हणजे आठवतं की हे पाणी आपली तहान भागवणार आहे. तहान भागली की माणूस तृप्त होतो, माणसाला तृप्ती आली की पाणी हेच जीवन आहे याची अनुभूती येते. पाणी म्हणजे काय? पाणी हे ऊन, वारा, पाऊस या सगळ्या गोष्टींमधून पाणी हे एक जीवन म्हणून काम करतं. पाणी बघा काय करतं, पाणी एक नदीचं स्वरूप म्हणून पण वाहतं, पाणी समुद्रात पण असतं, पाणी बॉटलमध्ये पण बंदिस्त असतं तरी ते पाणीच असतं. पाण्याचा एक ग्लास जरी बघितला तरी आपल्याला हायसं वाटतं. पाणी बघून खूप लोकांना पाण्यातली गहराई दिसते, पाण्यामध्ये स्वतःचं प्रतिबिंब दिसतं, आणि पाण्यामध्ये स्वतःचं प्रतिबिंब ओळखताना पाहताना माणूस सुखावून जातो. पाणी काय करतं? पाणी शेतीला जीवन देतं, पाणी अन्न पिकवतं, पाणी पाणी अजून काय करतं? तर पाणी हे विकलं जातं, पाण्यामधून लोकांना पैसे मिळतात आणि पाणी हे जमिनीची सुपीकता वाढवण्यास, पिकाची उत्पादकता वाढवण्यास सुद्धा मदत करतं. पाणी अजून काय करतं किंवा पाण्याबद्दलचे तुमचे कन्सेप्ट काय आहेत? तर पाण्याला कुठलाही ना रंग, रूप, वास आहे. पाणी ज्या फॉर्ममध्ये आपण ठेवू त्या फॉर्मचा एक भाग बनून जातं. तुम्ही बाटलीमध्ये पाणी ठेवलं तर बाटलीचा आकार येईल त्याला. पाण्याचं स्वरूप अजून कशात येतं? पाण्याचा बर्फ होतो, बर्फ पण पाण्याचाच प्रकार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीत म्हणजे ही एक बेसिक म्हणजे सुरुवात आहे. तुम्ही म्हणाल की एक्झाममध्ये तर वेगवेगळे टॉपिक येतात की शेतकरी आत्महत्या असेल किंवा जे काही फिलॉसॉफिकल एसे येतात वगैरे असे असतात, पण तुम्ही आज लेक्चरमध्ये असं काय सांगताय? तर मित्रांनो, ही सुरुवात आहे लेखनाची. म्हणजे मला आठवते की मी जेव्हा प्रवीण चव्हाण सरांकडे गेलो होतो आणि त्यांना म्हटलं की मला सर म्हणजे लिहायला थोडी भीती वाटते, तर सरांनी म्हटले बस समोर आणि एक शब्द दिला आणि त्याबद्दल लिही म्हटले, तुला जे सुचतं ते लिही म्हटले. आणि हे ऍक्च्युली एवढं लिहिल्यानंतर खूप भारी वाटलं की एक शब्द दिला आणि त्यावर आपण एवढं काही लिहू शकतो किंवा वेगवेगळ्या प्रकारे आपण विचार करू शकतो, याची कल्पना तुम्ही लिहिल्यावरच येते तुम्हाला. तर हे झालं की मी लिहू लिहायला सुरुवात कशी करू. आता बघा, तुम्ही समजा एखाद्या शब्दांबद्दल लिहिलं तर ते तुम्ही योग्य लिहिलंय का योग्य लिहिलंय किंवा तो नंतरचा भाग आहे. तर यासाठी तुम्हाला थोडीशी एक्सरसाइज सांगतो की तुम्ही जर एखाद्या कुठल्याही शब्दावर लिहिलं किंवा कुठल्याही घटकावर लिहिलं तर ते एक दोन दिवसानंतर स्वतःच लिहिलेलं स्वतः वाचा. तर बघा तुम्हाला नक्की काय जाणवतं त्याबद्दल. तुम्हाला अजून वाटेल की अरे मी हे लिहायला पाहिजे होतं, ते लिहायला पाहिजे होतं, अजून वेगळे डायमेन्शन्स लिहिता आले असते मला. तर ही तुमच्या लिखाणानंतरची एक डेव्हलपिंगची प्रोसेस आहे. म्हणजे तुम्ही त्या प्रोसेसमध्ये पडला आहात आणि तुम्ही स्वतःला डेव्हलप करत आहात. आणि ही जेव्हा तुम्ही एक्सरसाइज कराल ना तेव्हाच ऍक्च्युअल तुमचं ह्या रायटिंगच्या पेपरबद्दलचं सुरुवातीचं म्हणजे किंवा तुमची पेपरची सुरुवात असेल ही प्रिपरेशनची. कारण निबंध कसा लिहायचा, ट्रान्सलेशन कसं करायचं, प्रिसे कसं लिहायचं याबद्दल तुम्ही पुस्तकात वाचाल, ही खूप सारं वाचाल की असं असं केलं पाहिजे, हे म्हणजे वन थर्डच लिहिलं पाहिजे, ते शब्द नाही आले पाहिजे वगैरे वगैरे. पण ऍक्च्युअल लिहायचंच कसं ना, तुम्हाला जर बेसिक लिखाणच माहिती नसेल तर मग कसं होणार, तर मग ते वर्क होणार नाही. तर कुठल्याही बंधनात न अडकता तुम्ही आजपासून लिहायला घ्या आणि लिखाणाला कुठल्याही मर्यादा ठेवू नका. तुम्ही फक्त लिहित राहा. जसं आता समजा दिवाळीचा सण येतोय तर दिवाळीबद्दल लिहा ना, तुम्हाला जे वाटते ते लिहा. मग दिवाळीमध्ये काय काय घडामोडी घडतात आणि ओव्हरऑल समजा तुमच्या आजूबाजूला जे तुम्हाला दिसतं, जो एक आनंद असतो लोकांच्या चेहऱ्यावरचा, तो तुम्हाला मांडता आला पाहिजे. म्हणजे एक मेन तुमचं लक्ष असलं पाहिजे की तुम्हाला जे दिसतंय ना आणि तुम्ही जे विचार करताय ना ते फक्त पेपरवर उतरवायचं. तुमच्यासाठी मी एक एक्सरसाइज देणार आहे आणि ती पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्याकडून मी जाणून घेणार आहे. तर तुम्हाला ह्या वीकमध्ये एक एक्सरसाइज देत आहे, ती म्हणजे जसं मी आता दोन कीवर्ड बद्दल बोललो, फॅन पंखा आणि पाणी, तसेच तुम्हाला मी तीन कीवर्ड देतो. तीन कीवर्ड असे बघा, नोट करून घ्या, नोट करून घ्या, कारण हे खूप महत्वाचं आहे, कारण आपल्याला ही सिरीज पुढे कंटिन्यू करायची आणि वेगवेगळे व्हिडिओज आपण यामध्ये देणार आहोत. तर बघा, तुम्हाला पहिला शब्द देत आहे मी पाऊस. नोट करून ठेवा, पाऊस. दुसरा शब्द आहे झाड. दुसरा शब्द दिला आहे झाड. तिसरा शब्द माउंटेन. तिसरा शब्द मी माउंटेन दिलाय. आता बघा, हे तीन शब्द दिलेत आणि पुढच्या व्हिडिओमध्ये याबद्दल मी बोलेलच की मला काय वाटतं ते, आणि प्रत्येकाचं अंडरस्टँडिंग या शब्दांबद्दल वेगवेगळं असू शकतं. आणि रिटर्नच्या पेपरमध्ये हेच एक्सपेक्ट आहे तुमच्याकडून की प्रत्येकाचा एसे हा सारखाच असला पाहिजे असं नाही. जसं जीएसचं आन्सर आपलं सगळ्यांचं सेम असतं, तसं आन्सर रायटिंगमध्ये प्रत्येकाचं म्हणजे एसे रायटिंग असेल किंवा लेखी पेपर जो असेल त्यामध्ये प्रत्येकाचे व्ह्यू वेगळे असले पाहिजेत आणि ते असल्यामुळेच तुमची एक स्वतःची आयडेंटिटी असते, कारण तुमच्या लेखनामधून तुमचं व्यक्तिमत्व झळकत असतं. तर या तीन टॉपिकबद्दल तुम्हाला जे वाटतंय, तुम्हाला जे सुचतंय ते बिंदास लिहा, बिंदास लिहा. किती, एक पान लिहायचे, दोन पान लिहायचे, तीन पान लिहायचे, किती लिहायचे तेवढं लिहा. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच आपण त्यावर बोलूया. आणि तुम्ही लिहिलेलं तुम्ही आम्हाला आमच्या टेलिग्राम चॅनेलवर पण पाठवू शकता. त्याबद्दल म्हणजे जे काही म्हणजे ज्यांनी समजा चांगलं लिहिले असेल, बेस्ट, त्यातल्या त्यात बेस्ट जे असेल ते पुढच्या व्हिडिओमध्ये नावासहित आपण त्याचं वाचन पण करूया. त्याबद्दल म्हणजे कसे इन्साइट्स मिळतील आपल्याला त्या टॉपिकबद्दल ते पण आपण बघूया. तूर्तास मी आपल्याला एक एक्सरसाइज अजून सांगेल की हे झालं लिखाणाबद्दलचं, पण लिखाण कसं असावं यासाठीचे काही नमुने पण तुम्ही पाहिले पाहिजेत, म्हणजे उदाहरणे वगैरे. जसं की रविवारच्या वेगवेगळ्या न्यूजपेपरमध्ये, म्हणजे मराठी न्यूजपेपर जेवढे असतील त्या न्यूजपेपरमध्ये वेगवेगळ्या पुरवण्या येतात आणि पुरवण्यामध्ये वेगवेगळे टॉपिक असतात. जसं की समजा आता समकालीन ज्या घडामोडी होतात, पॉलिटिकल असतील किंवा सामाजिक असतील, जसं की साहित्यिक वगैरे घडामोडी घडत असतील, तर त्याचं एक मोठं विश्लेषण करणारा लेख आलेला असतो. आणि असे वेगवेगळे लेख, वेगवेगळ्या टॉपिकचे लेख तुम्ही रविवारचे पेपर्स घेऊन, म्हणजे रविवारच्या पुरवण्या घेऊन तरी वाचा. तुम्हाला रोज वाचणं शक्य नसेल तरी चालेल. आणि तुम्ही आजपासून तुमची स्वतःची एक डायरी मेंटेन करा.
जे वेगवेगळे लेख तुम्ही वाचाल किंवा एखादी न्यूज तुम्ही ऐकाल, रेडिओवर असेल किंवा टीव्हीवर पाहाल पण, म्हणजे एखाद्या व्यक्तीचं भाषण वगैरे असेल, तर त्यातले मुद्दे जर तुम्हाला चांगले वाटत असतील, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही न्यूज पर्टिक्युलर वाचून दाखवेल की त्यातलं नक्की रिटर्नच्या पेपरसाठी आपण काय घेतलं पाहिजे. काही वेगवेगळ्या म्हणी वापरलेल्या असतात, काही म्हणजे मुहावरे वापरलेले असतात, जसं की काही एखाद्या न्यूजची सुरुवात खूप चांगली केलेली असते, एखादं कन्क्लुजन खूप चांगलं केलेलं असतं, तर ते तुम्ही नोट डाऊन करू शकता. किंवा तुम्हाला लिखाणाची एक प्रॅक्टिस व्हावी म्हणून तुम्ही ते एक बघू शकता की लँग्वेजचा फ्लो कसा आहे किंवा लँग्वेज म्हणजे पर्टिक्युलर आर्टिकल सुरुवात कशी होते आणि एंड कसा होतो हे बघू शकता. आणि दुसरी एक्सरसाइज म्हणजे समजा एखादी तुम्ही छोटीशी न्यूज वाचताय, साधारणतः एक तीनशे चारशे शब्दांची न्यूज वाचाल, तर त्या न्यूजबद्दल तुम्हाला तुमच्या भाषेत काय वाटलं, म्हणजे तुम्हाला एक ओव्हरऑल त्या न्यूजबद्दल किंवा न्यूज म्हणणार नाही मी एखादं आर्टिकल म्हणेल जे की विकेंडला वगैरे येतं, संडेचं म्हणेल मी, तर त्याबद्दलचं तुमचं स्वतःचं अंडरस्टँडिंग काय आहे हे तुम्ही पेपरवर नक्की उतरवा. आणि ते एकदम वन थर्डमध्ये असेल किंवा एक दहा पंधरा वाक्यांमध्ये जरी लिहिलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही. ही एक तुमच्या लिखाणाची सुरुवात आहे. लिखाणाची भीती घालवा आणि मॅक्सिमम मार्क मिळवा, हाच मंत्र मी तुम्हाला आज सांगेल. कारण तुम्ही जर लिहिलं नाही तर दुसरं कोणी लिहिल, आणि तुम्ही जर लिहिलं नाही तर कोणी वाचणार नाही तुमचं, आणि वाचलं नाही तर तुम्हीच वाचणार नाही. लक्षात ठेवा, तुम्ही जर लिहिलं नाही तर तुमचं लिखाण कोणी वाचणार नाही, कारण ते वाचायला अवेलेबल नसेल, आणि कोणी वाचलं नाही तर तुम्ही स्वतः वाचणार नाही. म्हणजे या स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला जर वाचायचं असेल, आपल्याला जर या पूर्ण समुद्रामध्ये तरंगायचं असेल तर स्वतः लिखाणाला सुरुवात केली की तुम्हाला दिलेली एक्सरसाइज नक्की करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्या एक्सरसाइज बद्दल नक्की बोलूया. तुमचे चांगले लिहिलेले पॉइंट्स म्हणजे या तीन कीवर्ड बद्दल पॉइंट मी रिपीट करतो, पाऊस, झाड आणि माउंटेन, तर ते आम्हाला टेलिग्राम चॅनलवर पाठवायला विसरू नका. हा आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. तुर्तास हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास तुम्ही लाईक करायला आणि तुमच्या मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका. मी आपली रजा घेतो आणि हो, जाता जाता चॅनल जर आपण सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की.